नमस्कार, महालाईव्हच्या या बातमीपत्रात मी यादव लोकडे आपलं स्वागत करतो. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
आगामी काही दिवसात सुरू होत असलेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघात जास्तीचा विकास निधी मंजूर करून घेण्याच्या उद्देशाने माजी मंत्री भास्करराव पाटील खतगावकर यांनी दोन्हीही ठिकाणी बैठका लावून नागरिकांच्या समस्या व प्रलंबित प्रश्न समजून घेतल्या. आयोजित केलेल्या या बैठकीत गावातील प्रमुख नेते, पदाधिकारी यांनी विकासाचे प्रश्न लेखी लिहून दिले असल्याने ते प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याची प्रतिक्रिया माजी मंत्री भास्करराव पाटील खतगावकर यांनी महा लाईव्हशी बोलताना दिली. यावेळी माजी आमदार अविनाश घाटे, माजी जिल्हा परिषद सदस्य लक्ष्मणराव ठक्करवाड, संग्राम हायगले, माजी नगराध्यक्ष यादवराव तुडमे, सुभाष पवार, सभापती बाबाराव भाले, उपसभापती आनंदराव बिराजदार, सौ आशाताई महाजन, राजीव गंजगुडे, उमाकांत गोपछडे, शंकरराव काळे यांच्यासह अनेक गावांचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बिलोली देगलूर मतदारसंघामध्ये आता येणारं जे हिवाळी अधिवेशन आहे राज्य शासनाचं, 27 तारखेपासून ते अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होत आहे. माझा प्रयत्न आहे की येणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये देगलूर आणि बिलोली तालुक्यामध्ये जे काही विकासाचे प्रश्न असतील, गाव पातळीवरचे पांदन रस्ते असतील, तुमचे जोड रस्ते असतील, 25-15मध्ये काही कामं घ्यायची असतील, अशा कामाची मंजुरी घेण्याचा प्रयत्न मी करणार आहे. म्हणून देगलूर आणि बिलोली या ठिकाणी मी कार्यकर्त्याची बैठक बोलवली आणि त्यांच्याकडून त्यांच्या गावातल्या महत्त्वाच्या प्रश्नाची आपण त्या ठिकाणी नोंद करून घेतली आणि हेही कार्यकर्त्याला सांगितलं की कृपा करून गैरसमज करून घेऊ नका की तुम्ही काम सांगितलं म्हणजे सगळी कामं झालं असं नाही. आपण त्यासाठी प्रयत्न करू, काही त्याच्यातली मंजूर होतील यावेळेस, काही पुढच्या वेळेस होतील, पण आपला प्रयत्न आहे की जास्तीत जास्त कामं देगलूर आणि बिलोली तालुक्यातले येणाऱ्या अधिवेशनाच्या काळामध्ये मंजूर करण्याचा प्रयत्न आहे. त्यासाठी माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण, खासदार म्हणजे डॉक्टर गोपछडे, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या सहकार्यातून या ठिकाणी आपल्याला विकासासाठी निधी आणायचा आपला प्रयत्न आहे.